नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्याला प्रत्येकाला आयुष्यामध्ये पुढे जायचं असतं, प्रत्येकाला सक्सेस अचीव करायचं असतं, प्रत्येकाला आयुष्यामध्ये काही ना काहीतरी करायचं असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठला मार्ग निवडतो त्यावर आपलं यश आधारित असतं. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण लवकर यशस्वी होण्याच्या नादामध्ये चुकीचा मार्ग पकडतो आणि आपल्याला वाटतं की आपण त्या मार्गामध्ये यशस्वी झालोय, आपल्याकडे भरपूर पैसा आलाय, आपल्याकडे संपूर्ण मानसन्मान आलाय वगैरे वगैरे. पण डीप विदिन आपण आतून पोकळ होत असतो. आपल्याला माहीत असतं की आपण चुकीच्या मार्गाने सगळ्या गोष्टी अचीव केलेत, त्यामुळे आपल्याकडे पैसा असतो, सगळ्या गोष्टी असतात, पण आपलं अंतःकरण शुद्ध राहिलेलं नसतं. आपल्याला संध्याकाळची झोप नाही लागत. आणि आज मी भरपूर श्रीमंत लोक बघतोय ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांना संध्याकाळची झोप नाही लागत. आणि हे फॅक्ट आहे. मी त्यांच्यासोबत ज्यावेळेस बोलतो ना त्यावेळेस मला ते सांगतात की यार काय संध्याकाळी झोपच नाही लागत. मग एकतर त्यांना दारू प्यावी लागते किंवा कुठेतरी गोळ्या खाव्या लागतात. आणि अशी भरपूर उदाहरणं माझ्या मी डोळ्याने बघतोय म्हणून बोलतोय. म्हणजे आपण बघू शकतो की जी गोष्ट आपल्याला सुख देईल, आनंद देईल, म्हणून ज्या गोष्टीच्या पाठीमागं आपण आतोनात पडलो, प्रचंड मेहनत केलो ना, तीच गोष्ट आपल्याला दुःख द्यायला लागते. पण हे सगळं कशामुळे होतं माहिती आहे का, ज्या दिवशी आपण आपले तत्व विसरतो. आज मी ज्यावेळेस समाजामध्ये बघतो ना, भरपूर लोक आहेत तरुणांना मोटिवेट करतायत, दारूचा धंदा कर, मटक्याचा धंदा कर, टपरी टाक, इव्हन कुठलाही 2 नंबरचा धंदा कर, व्याजबट्टा कर, तुला भरपूर पैसा मिळेल. आणि जोपर्यंत तुझ्याकडे पैसा येणार नाही ना तोपर्यंत तुला कोण किंमत नाही देणार. आणि पैसा कमवण्याची इच्छा ही प्रत्येकाची असतेच. आणि ज्यावेळेस आपल्याला असं कोणीतरी मार्गदर्शन करतं आणि मार्गदर्शन करणारा जर व्यक्ती प्रतिष्ठित असेल ना, मग आपण त्या मार्गाने जायला लागतो. पण ज्या दिवशी पण एखादा खरा व्यक्ती येतो आणि आपल्याला बोलायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्याला प्रचंड वेदना व्हायला लागतात. आपल्याला वाटतं की हा व्यक्ती असं का बोलतोय, माझ्या प्रत्येक गोष्टीला लोकांनी सपोर्ट केला पाहिजे, प्रत्येकाने मला चांगलं म्हणलं पाहिजे, मी जे करतोय ते बरोबर आहे असं सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, असं आपल्याला वाटायला लागतं. आणि जेव्हा पण आपल्याला खरा बोलणारा व्यक्ती दिसतो ना, मग आपल्या डोळ्यामध्ये त्याच्याबद्दल तिरस्कार निर्माण व्हायला लागतो. पण हे जे चुकीचे मार्ग असतात ना, हे आपल्याला आयुष्यामध्ये बर्बाद करून सोडतात. इव्हन फक्त आपल्यालाच नाहीत बर्बाद करत, संपूर्ण समाजाची वाट लावून टाकतात. आणि ज्या दिवशी पण आपल्याकडे चुकीच्या मार्गातून पैसा येतो ना, तो पैसा आपल्या अंतःकरणामध्ये अहंकार निर्माण करतो. आपल्याला कधी नम्र नाही होऊ देत. आपली भाषा, आपलं बोलणं, आपलं चालणं, आपलं सगळं व्यक्तिमत्वच बदलून टाकतं. आणि तीच गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यामधलं आपलं पतन असतं. आयुष्यामध्ये भरपूर पैसा कमवा, भरपूर मोठे व्हा, पण कधी चुकीच्या मार्गाने पैसा कमवू नका. कारण ज्या दिवशी आपण चुकीचा मार्ग अवतरत असतो ना, त्या दिवशी आपण आपली तत्व, आपली संस्कृती, आपला संपूर्ण स्वाभिमान घाण ठेवलेला असतो. आपल्याला डीप विदिन माहीत असतं की आपण चुकीचं वागतोय, पण ते जे लालच असतं ना, ते आपल्याला त्या गोष्टींपासून लांब नाही होऊ देत. आपल्याला आणखी पाहिजे असतं. आपण कुणाचा विचार नाही करत, आपण फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतो. आणि हळूहळू आपण एक दिवस अशा ट्रॅपमध्ये जाऊन अडकतो ना, परत तिथून बाहेर निघणं खूप इम्पॉसिबल होतं. मग ज्यावेळेस आपल्याला एखादा व्यक्ती त्या गोष्टीवर बोलतो ना, आपल्याला वाईट वाटायला लागतं. आता माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर लोकं बघितले ज्यांना मोठं होण्यासाठी त्यांनी शिवाजी महाराजांचा भरपूर वापर केला. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईम शिवाजी महाराज.
म्हणजे समाजाला वाटायला लागलं काय भारी माणूस आहे, त्याचं शिवाजी महाराजांवर किती प्रेम आहे, ॲक्च्युअलमध्ये तो खरा शिवभक्त आहे. पण ज्या दिवशी समाज त्याच्या पाठीमागं आला ना तेव्हा तो महाराजांना विसरला, महाराजांची तत्व विसरला, इनफॅक्ट सगळ्याच गोष्टी तो विसरला आणि महाराजांचा चुकीच्या गोष्टींसाठी वापर करायला लागला. म्हणजे त्या महापुरुषांनी त्यांच्या आयुष्याची पूर्णपणे राखरांगोळी करून जो काही नीतिमत्तेचा पूल बांधला होता ना तो आपण आपल्या स्वार्थासाठी पूर्ण तोडून टाकला. पण ज्या दिवशी पण असं वागत असतो ना त्या दिवशी आपलं अंतःकरण आपल्याला कधी माफ करत नसतं. आपल्याला वाटत असतं की आपण मोठे होतोय, आपल्याकडे पैसा येतोय, पण डीप विदिन आपण शालो होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये कधी आनंद नाही राहत, कधी सुख नाही राहत, आपलं आयुष्य कधी स्थिर नाही होत, आपल्याला कधी शांती नाही मिळत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्याच नजरेमध्ये पडलेलो असतो. आणि ज्या दिवशी पण माणूस ह्या सगळ्या गोष्टी गमावतो ना त्या दिवशी मग त्याच्या आयुष्याला अर्थ उरत नसतो. पण त्याच्याजवळचा जो पैसा असतो ना त्याला ह्या सगळ्या गोष्टी बघू नाही देत. त्यामुळे परत आयुष्यामध्ये पुढे सरकणं, स्वतःमध्ये बदल घडवणं, स्वतःच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं हे कधीच होत नाही. आपल्याकडे सगळं असतं पण आपण हरलेलो असतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघायचं झालं ना, जे काही तरुण आहेत ना त्यांना चुकीच्या गोष्टींविषयी भरपूर आकर्षण आहे. त्यांना शॉर्टकटनी भरपूर पैसा कमवायचा आहे, समाजामध्ये मान सन्मान मिळवायचा आहे, भरपूर प्रतिष्ठा पाहिजे. पण ते सगळं कमवत असताना ते ॲक्च्युअलमध्ये काय गमवत आहेत ह्या गोष्टींकडे त्यांचं लक्ष नाही आहे. जेव्हा आपण एखादा चुकीचा व्यवसाय करत असतो ना त्यावेळेस त्या ठिकाणी येणारे लोक कसे असतात, त्यांची मानसिकता कशी असते, त्यांचं बिहेवियर कसं असतं, आपण ह्या गोष्टींचा विचार नाही करत. आणि त्या लोकांसोबत वावरून वावरून आपली पण मानसिकता तशी होत असते आणि तीच मानसिकता घेऊन आपण आपल्या घरामध्ये जात असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण कधी शांत नाही राहू शकत. आयुष्यामध्ये फक्त श्रीमंत होणं महत्त्वाचं नाही आहे. जर आपल्याकडे भरपूर पैसा असेल पण आपल्या घरामध्ये जर शांती नसेल, आपलं जर डोकं शांत नसेल ना, तर त्याच्या इतकं मोठं अपयश नाही आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये पुढे जात असताना ना ह्या गोष्टीचा विचार नक्की करा. कारण जोपर्यंत आपण आपल्या आयुष्यामध्ये हा विचार करत नाहीत ना तोपर्यंत आपण आयुष्यामध्ये पुढे नाहीत जाणार, कधीच नाहीत जाणार. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.